नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर श्रावण महिना चालू झालेला आहे, वेगवेगळ्या सणांची रेलचेल चालू आहे. एकच एक भाजी खाऊन कंटाळा येतोय. पाहुणे आल्यानंतर वेगळी काही भाजी बनवायची, परंतु मुलांच्या आवडीचा प्रश्न पाहिला तर पनीर सत जास्त असायलाच पाहिजे. त्यामुळे आपण आज पनीर आणि शिमला मिरचीची मिक्स भाजी बनवूया, तर अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल. तर त्यासाठी सगळ्यात पहिले जे आहे ते मी ते दोन मोठे कांदे चिरून घेतले, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडंसं लसूणसुद्धा घेतलेलं. बाकी ग्रेव्हीसाठी आपल्याला काही लागणार आहे ते सुद्धा पाहून घेऊया. तर सगळ्यात पहिले मी ते तेल छान कडकडीत गरम करून घेतलं, त्यामध्ये शिमला मिरचीचे तुकडे टाकून घेतले. आता कडकडीत तेल गरम केल्यामुळे शिमला मिरचीला स्मोकी फ्लेवर छान येतो, त्यामुळे या पद्धतीने तळून बघा. तर इथे तळून घेतल्यानंतर थोडेसे जे आहे ते आपण कांद्याचे स्लाइस करून घेतले, तुकडे करून घेतले आणि ते सुद्धा मी थोडेसे हलके गुलाबीसर भाजून घेते, म्हणजे त्यातला फक्त कच्चेपणा आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून पहा, भाजी अगदी मस्त होते आणि मुलं अगदी आवडीने खातात आणि पाहुणे आले तरी ते सगळ्यांना अगदी व्यवस्थित पुरते. तर इथे आपण जी भाजी बनवतो आहे ते आठ लोकांसाठी बनवत आहे, त्यामुळे या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट होते. तर इथे छान कांदासुद्धा आपण तळून घेतलेला आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी मसाला तयार करूया. तर इथे दोन मोठे कांदे जे भाजले आहेत ते मी तेलामध्ये टाकून घेते आणि ते हलक्या गॅसवर जे आहे ते फ्लेमवर आपण भाजून घेऊया. त्याला थोडासा गुलाबीसर रंग येऊ द्यायचा किंवा थोडंसं जास्त भाजलं तरी चालेल. त्यानंतर मी ते चार पाच काजू घेतलेले आहेत, दोन तीन बदाम घेतलेले आहेत आणि थोडेसे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये आपण हलके हलके भाजून घेऊया, जेणेकरून आपला मसाला अगदी टेस्टी तयार होईल. तर इथे छान भाजून घेतल्यानंतर मी दोन चमच जे आहे ते मगजबी यामध्ये टाकून घेणार आहे आणि हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. मगजबीमुळे ग्रेव्हीला टेस्ट छान येते आणि घट्टसरपणासुद्धा येतो. त्यानंतर मी एक इंच आल आलं जे आहे ते सुद्धा टाकून घेतलं, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्यासुद्धा यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि हे सुद्धा छान भाजून घेतलं. आता हे सगळं थोडंसं भाजून घेतल्यानंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा यामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर टोमॅटोचासुद्धा कच्चेपणा जाईल इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं. ह हलकंसर याला थोडंसे जे आहे ते त्याची साल जी आहे ती निघायला लागली की भाजलं म्हणून समजून घ्यायचं. तर इथे सगळा मसाला छान भाजून घेतला, आपण थंड करायला घेऊन घेऊया, नंतर मिक्सरमध्ये काढून घेऊया. तर इथे मी जे आहे ते पनीर घेतलेले आहेत. तर मी इथे पनीर जवळपास चारशे ग्राम घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता आपल्याला आवडीनुसार इथे आपण पनीरचे तुकडे करून घेणार आहोत. तर प्रत्येक वेळा जे आहे ते पनीर मी तळत नाही किंवा त्याला उकळून घेत नाही, काहीच नाही, मी डायरेक्ट टाकते, त्यामुळे पनीरची चव खूप मस्त लागते. तर इथे आपण दोन चमच जे आहे ते तेल घेतलं, त्यानंतर थोडंसं आपण त्यामध्ये बटर टाकलेलं आहे आणि खडे मसाले नेहमीप्रमाणे आपण एक बडी विलायची, दालचिनी, दोन तीन लवंगा, मिरे आणि एक तेजपत्ता हे आपण फोडणीला टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये जी आपण ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे, मसाला जो वाटून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित आपण तेल सुटेपर्यंत अगदी मस्त भाजून घेऊया.
कधीतरी या पद्धतीने करून बघा, अगदी हॉटेलसारखी टेस्ट होते आणि बाहेर जशी त्याला क्रीमी टेक्स्चर येतं त्याचप्रमाणे अगदी टेक्स्चर येतं. त्यामुळे या पद्धतीने नक्की करा आणि आपल्या सर्व रेसिपी अगदी साध्या पद्धतीने असतात, त्यामुळे नक्की करून बघत जा. तर इथे मी आता ग्रेव्ही छान भाजल्यानंतर आपण त्यामध्ये जे आहे दोन चम्मच लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. एक चम्मच जे आहे ते आपण धने पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा चम्मच आपण हळद पावडर टाकलेली आहे. त्याचप्रमाणे आपण दीड चम्मच जे आहे ते यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर थोडंसं तिखट हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता आवडीनुसार तुमच्या. त्यानंतर आपण थोडीशी कसुरी मेथीसुद्धा यामध्ये टाकून घेऊया. त्यामुळे भाजीला अगदी चव खूप मस्त लागते, त्यामुळे अजिबात स्किप करू नका, असेल तर, नसेल तर नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला एक चमच आहे ते गरम मसालासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया, म्हणजे जे मसाले आहेत ते छान ग्रेव्हीमध्ये मिक्स होतील आणि भाजी चवीला खूप मस्त लागेल. आता हे छान मिक्स केल्यानंतर आता प्रत्येक वेळा तुम्हाला मी छोट्या छोट्या टिप्स देते, त्यामुळे अगदी भाज्या ज्या आहेत ते परफेक्ट तर बनतात आणि पहिल्या प्रयत्नात टेस्टसुद्धा अगदी हॉटेलसारखी होते. त्यामुळे नक्की करून बघत जा. आवडत असते तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात. तर इथे आपण थोडीशी काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे आपल्या भाजीला कलर अगदी हॉटेलसारखा मस्त येतो.
विसरू नका.
जर तुम्हाला नसेल वापरायची तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल, परंतु हॉटेलसारखा कलर किंवा पाहिजे असेल तर नक्की वापरा. तर इथे छान मिक्स केल्यानंतर मी थोडंसं यामध्ये जे आहे ते पाणी मिक्स करून घेणार आहे, त्यामुळे जे मसाले आहेत ते अगदी व्यवस्थित भाजतील आणि चव खूप मस्त लागते. तर इथे आपल्या ग्रेव्हीला टेक्स्चर छान येण्यासाठी किंवा क्रीमी टेक्स्चर यावं त्यासाठी आपण थोडेसे काजू, थोडेसे बदाम टाकलेले आहेत आणि मगजबीसुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे ते अजिबात स्किप करू नका. आता एक ग्रेव्ही छान शिजल्यानंतर मी त्यामध्ये शिमला मिरची टाकून घेते, थोडासा कांदा टाकते आहे आणि पनीरसुद्धा यामध्ये आता मिक्स करून घेऊया आपण. तर इथे मी पनीरची क्वांटिटी थोडीशी जास्त ठेवलेली आहे, कारण मुलांना पनीर खूप आवडतं. आणि यामध्ये तुम्हाला जर इतर भाज्यासुद्धा मिक्स करायच्या असेल त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. कधीतरी आपण तशीसुद्धा भाजी बनवूया सुक्या पद्धतीने. तर इथे छान मिक्स करून घेऊया. बाकीच्या भाज्यामध्ये तुम्ही जे आहे ते कॉलीफ्लॉवर वापरू शकता, त्यानंतर तुम्ही थोडेसे वाटाणे वापरू शकता, त्याचप्रमाणे बीन्ससुद्धा छान लागतात त्यामध्ये. तर तशीसुद्धा करायची असेल तर या ग्रेव्हीमध्ये छान लागते. तर इथे आपली भाजी अगदी रेडी आहे. एक पाच मिनटं झाकून ठेवूया. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान तेलसुद्धा मस्त सुटलेलं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट भाजी रेडी झालेली आहे. बनवायला थोडासा वेळ लागतो, परंतु टेस्ट जेव्हा घ्याल तुम्ही तेव्हा असं वाटेल की अरे बरोबर अगदी परफेक्ट झालेली आहे. त्यामुळे अगदी शांततेत बनवा आणि मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. अगदी भाजी पहिल्या प्रयत्नात अशीच बनणार आहे. तर इथे आपली भाजी रेडी आहे, तुम्हीसुद्धा करून पहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.